नांदुरा तालुक्यात पूर्ण होत असलेल्या अतिशय महत्वाकांक्षी जिगाव प्रकल्पाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी पाच ऑक्टोबर रोजी भीम आर्मी तालुकाध्यक्ष शैलेश वाकोडे यांच्या नेतृत्वात निवेदन देऊन करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण भारतामध्ये सिंचन क्षेत्रात महत्त्वपूर्ण कार्य केलेले आहे. पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी भाक्रा नांगल, दामोदर व्हॅली यांसारखे मोठमोठाले प्रकल्प पूर्णत्वास नेले. मात्र एवढे योगदान असूनही आजपर्यंत कुठल्याही प्रकल्पाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात आलेले नाही. म्हणून त्यांनी सिंचन क्षेत्रात केलेल्या महत्त्वपूर्ण कार्याचा गौरव व्हावा यासाठी जिगाव सिंचन प्रकल्पाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमसागर प्रकल्प असे नामकरण करण्यात यावे अशी मागणी भीम आर्मीच्या वतीने करण्यात आली. निवेदन देतेवेळी भीम आर्मी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम. मी शैलेश वाकोडे, भीम आर्मी तालुका प्रमुख या वतीने अ, मुख्यमंत्र्यांना डॉक्टर बा अ, बाबासाहेब आंबेडकर भीमसागर प्रकल्प हे न- नाव देण्यासाठी निवेदन देण्यात येत आहे. तरीही मुख्यमंत्र्यांनी हे अ, निवेदन या निवेदनाचा सकारात्मक अ, विचार विचार करून
ओके.
या प्रकल्पाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम भीमसागर हे नाव देण्यात यावे ही भीम आर्मीची भीम आर्मीची तरीही तहसीलदार सा साहेब यांना निवेदन देण्यात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येत आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.